नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. मित्र हो, आपण स्वामी समर्थ महाराजांच्या अद्भुत लीला दाखवणाऱ्या छोट्या छोट्या कथा पाहत आलेलो आहोत. तशीच आज एक कथा मी घेऊन आलेली आहे. ही कथा नक्की ऐका, कारण स्वामी समर्थ महाराजांची दिव्य लीला दाखवणारी स्वामी चरित्रातील एक अत्यंत अद्भुत आणि भावस्पर्शी ही कथा आहे. स्वामी समर्थ यांचा जो ग्रंथ आहे स्वामी चरित्र सारामृत, हा एक अद्भुत आणि खूप दिव्य असा ग्रंथ आहे आणि त्यातील कथा ऐकल्याने सुद्धा स्वामी चरित्र पारायणाचे फळ मिळत असते. ज्यांना पारायण करणे जमत नाही त्यांनी या कथा नक्की ऐकाव्यात. चला तर आजच्या या कथेला सुरुवात करूया. कथेचं नाव आहे भक्ताच्या श्रद्धेची परीक्षा आणि स्वामींच्या कृपेचा वर्षाव. अक्कलकोट नगरीत स्वामी समर्थ महाराजांचा दिव्य वास होता. अनेक भक्त रोज स्वामींच्या दर्शनासाठी येत. त्यातच एक गरीब पण अत्यंत श्रद्धावान भक्त होता. तो रोज स्वामींना नमस्कार करून म्हणायचा, स्वामी तुम्हीच माझे सर्वस्व आहात. तो भक्त अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत होता. घरात अन्न नव्हते, कुटुंब उपाशी होते, पण तरीही त्याची श्रद्धा कधी ढळली नाही. एके दिवशी उपासमारीने त्रस्त होऊन तो स्वामींच्या चरणी पडला आणि म्हणाला, स्वामी माझी परीक्षा घेऊ नका. जर तुम्ही साक्षात देव असाल तर आज माझ्या कुटुंबाचे रक्षण करा. स्वामी समर्थ महाराज शांतपणे बसले होते. त्यांनी भक्ताकडे पाहिले आणि अत्यंत कठोर शब्दात म्हणाले, जा, इथून निघून जा. मला तुझ्या संसाराशी काहीही घेणं देणं नाही. हे ऐकून उपस्थित भक्त चकित झाले, पण तो गरीब भक्त डगमगला नाही. त्याच्या डोळ्यात अश्रू होते, पण मनात श्रद्धा होती. तो म्हणाला, स्वामी तुम्ही मला हाकललात तरी मी तुमच्यावरचा विश्वास सोडणार नाही. तो भक्त निघून गेला. त्याच रात्री स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोटच्या एका श्रीमंत सावकाराच्या स्वप्नात दर्शन दिले. स्वामी म्हणाले, उद्या सकाळी अमुक त्या गरीब भक्ताच्या घरी जा. त्याला धन, धान्य आणि वस्त्र दान कर. हे माझे आज्ञापत्र आहे. सकाळी सावकार घाबरून उठला. स्वामींचे दर्शन इतके तेजस्वी होते की तो थरथर कापत होता. क्षणाचाही विलंब न करता तो त्या भक्ताच्या घरी पोहोचला. त्याच्या घरची दरिद्री अवस्था पाहून सावकाराचे डोळे भरून आले.
त्याने भरपूर धान्य, धन, वस्त्रे दिली आणि म्हणाला, स्वामी समर्थ महाराजांनी मला पाठवले आहे. हे ऐकताच त्या भक्ताचे डोळे पाणावले. तो हात जोडून म्हणाला, स्वामी, तुम्ही माझी श्रद्धा मोडली नाहीत. त्या क्षणी स्वामी समर्थ महाराज साक्षात त्या ठिकाणी प्रकट झाले आणि म्हणाले, जो माझ्यावर निष्ठेने विश्वास ठेवतो त्याला मी कधीही उपाशी ठेवत नाही. मी भक्तांची परीक्षा घेतो पण त्यांचा त्याग करत नाही. हे म्हणताच स्वामी अंतर्धान पावले. या कथेचा संदेश एवढाच आहे की स्वामी समर्थ भक्तांची परीक्षा घेतात पण कधीही त्यांचा त्याग करत नाहीत. आढळ श्रद्धा असेल तर संकट क्षणात दूर होते. स्वामी समर्थ हे साक्षात दत्तात्रयांचेच अवतार आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर बघा मित्र हो, किती सुंदर अशी कथा आहे की ज्याच्यामुळे आपल्याला स्वामी समर्थांची किती अतूट श्रद्धा आणि बारकाईने आपल्या सेवेकरांकडे लक्ष असतं यातून दिसून येतं. स्वामींची भक्ती आणि त्यांची सेवा ही कधीच वाया जात नाही. म्हणून स्वामींची सेवा करा आणि सेवेकरी व्हा. तुम्हाला ही कथा कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि तुम्ही जर आपल्या स्वामी लीला चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.